जातीचे कोली आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशांच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली.
तर नमस्कार मंडळी, vickypatil या चॅनलला स्वागत करत आहे. तर आज पुन्हा एकदा आलेलो आहे, काल पण आलेलो, तर आज परत झाले उठवला. तर बघू काय चिंबोऱ्या भेटतात. ते शेवटपर्यंत बघत राहा, नो स्किप करता, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला गाईस, पहिले वरच्या वरच्या उठू, म्हणजे वरती टाकल्या ते खड्यांची जास्ती काल व्हिडिओ बघितली असेल तर नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन आणि इंस्टाला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल. तर चला गाईस, जाऊ आपण आता जाले उठवला. तर इकडे जायचं आहे आता, इकडे जाऊ आणि इकडे जाऊ. गाईस पवन गेलाय इथं जाली उठवाला. हे बघा जाली उठवायला गेलाय पवन. हे बघ इथं जाली इथं, हे बघा चष्मा घालून डायरेक्ट काय करतोय, डांग्या करतोय बोलतोय.
मित्रांनो, डांग्या डांग्या असणार.
बघा आता काय करतोय. जाली उठू वरतय आता, मावरा पण आहे तिथं, बघू शकता. आता जाली झाली पलटी, आहेत वाटतं चिंबोरा, आहेत वाटतंय, काही चिखलाला लागले बघा.
हो मित्र, बोललो तू आहे बघा.
हे बघा ढांग्या, हे बघा काही ढांग्या, जो झंगाट झंगाट गाईस झंगाट. हे बघा किती आहेत, तीन तीन आहेत, तीन तीन.
दोन आहेत, दोन.
एक इथे काय, एक तिथे काय. चला आता मग लगेच बांधून घेऊ. पावसाचं वातावरण तिकडे होतं हे बघा, पावसाचं वातावरण. पहिले स्टार्टिंगला तीन तीन. हे बघा ज्वारपा इथे काय, हे बघा. तर चला गाईस आता दुसरी तिसरीकडे जाऊ, तिथे भेटू. गाईस हे बघा रस्ता असा आहे, बघू शकता काय झाडा बिडा आहेत सगळे. ही जावली ते आता आपण इथं खाजण मांडला एक दिवशी आणि त्याची पण व्हिडिओ खाजनाची. तर चला गाईस आता पुढं जावं. हे आहे जाळी टाकलेली आहे शंभरांची, ती उठू नाही मग डायरेक्ट वरीन जाऊ. इथं दोन का तीन आहेत, नंतर वर इथनं तीन चार आहेत, नंतर मग वरती आहेत. आता इथं आलो ना आपण, आता लगेच उठून जाऊ ते का. आता ही बघ ही तुटली, ही झाली ना तुटली म्हणतो ठेवली तशीच. हे बघ इथं आहे, जा पण चल. कोण चाललंय खड्ड्याचा व्ह्यू चपटलास आता, चष्मा घालून उठवतोय. ऐका नाही पावर त्यांचे आहे एक आहे मस्त आहे पण बघू शकता मला दाखवत आहे. हे एक आहे, एक आहे बा. जोरान बोलू तरी काही नाही होणार. हे आमच्या खड्ड्याचं मावरा पा काय बघा गाईस, बारका बारका डबलते ना तुम्हाला दिसते सगळे करा. हे बघा सगळे मावरा डबलते, इकडे असे डबलते पाहिजे पण त्यातच ही काढते. काहीच व्ह्यू बघायचा आहे बघा. या हे बघा फोन चालू आहे जाळी टाकायला, ऊन लागते, ऊन करते, दिसते की नाही माहिती नाही. हे बघा ऊन डोले होते गाईस. हे बघा ऊन दिसत असेल की दिसते की बघा, दिसतंय दिसतंय दिसतंय. चला गाईस जाऊ आता, फोन घेते ट्रे. चला गाईस फायनली बसलेलं होडी. हे बघा होडी मसली रे पवन, हे बघा पवन. चला जाऊ, पण चाललं तुला रे. हे बघा दिसते का नाही मला माहित. चला गाईस समोर झाले, कोण नाही वाटतंय गाईस. ही बघा झाले, कोटा सगळं आहे. आवाज होता आज आखरीला, पण आता माझं काल आलेला तो घरी नाही आला, तो आला असता आपण. म्हणजे बाई आजी पण व्हिडिओ आणले असे आखरीची इथं बिला आहेत, बिला आणले असे. हे बघा आता चला चाले उठू, तिसरी चाले उठू आपण. मासा गाईस, मासा आहे, कारपाल होती गाईस. बघू शकतो दाखवते नंतर नीट आलेस. कारपाल होती गाईस याच्यावरती दाखवते तुम्हाला.
ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा।
कसं दिसते कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला गाईच झाले आले लगेच. काही जितारी गेली वाटते ना, सरळ चावल जाते ते. हे बघा जाता मग मासा आले आले लगेच. चिंबुरी बघा, कुर्ली कुर्ली, हे बघा कुर्ली, कुर्ली वरतीच आहे ती, पाला उगत होती वाटतं. ही बघ परली बघू, दोनच आहेत,
दोन कुर्ले.
दोन चिंबुऱ्या कडक आहेत ना दोन चिंबुऱ्या पण ना. हे बघा, हे बघा इथं इथंच दोन्ही पण कुर्लेच आहेत गाईस, सॉरी. तर हे बघा चिंबोरे, अच्छा अजून आहेत, येऊ शकत नाही चिंबोरे येणार नाही पण पण झाले पालवचे आहेत ते पण तिथे काय ते तिथं थांबा, झूम करते तुम्हाला, झुमिंग चा ते बघा दर डॉट दिसत असत.
जाड्या पाण्याचे.
जाऊ दे हलते पका मोबाईल. तर हे बघा कुठले पोझिशन फोटो काढण्यासाठी नाही फोटो काढून चावले असे पवनच्या धरून ठेवते ना ते, म्हणतात निघा नाही निघली. चला हे बघ ती डोकची बांधायची, डोकची दाखव बघ कसे, हे बघ कशी स्वाल पटली तिला आखीच्या आखी. ते किती चिमऱ्याला बॉल हा एक काय काय आहे एकच आहे.
एकच.
हे बघ गाईस घेतलीच नाही मी, मलाच माहिती नाही, आठवणच नव्हती. मग दिसा मी यांच्या बघत होतो. हे बघा आणि घालते मोबाईल.
हे बघा हे बघा हे बघा हे बघ कुर्ली आणि यो डांग्या बघू शकता. गाईस टाकते ते. हे बघा ती चिंबोरी पर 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 करली गाईस. हे बघ कुठे आली झाली सर. मस्त आहे गाईस चिंबोरी, मस्त आहे चिंबोरी, एक नंबर येते काय पण बोलला. तर गाईस आलेली आहे दुसरी, दुसरी झाली आलेली आहे गाईस, दुसरी कोणावरती कसं दुसरी झाली आलेली आहे, दुसरी बोलते सॉरी गाईस, चौथी का पाचवी आहे झाली. पोरी बसता निसते त्या इकडे बसते ना आता. उरली एक, उरले भरपूर उरले. ते बसून नाही द्यायचं गाईस, पांकवले म्हणून बसून नाही, एक पण नाही कुठं भांडलं खाली नाही ना, तर काही नाही एक पण नाही भेटते. चला गाईस असं जाऊ तिकडं जाऊ, ते काळे काळे उरतं बघा, दिसतं का नाही मलाच माहिती नाही, जाऊ दे नाही दिसत तर.
किती आल्या त्या दोन
चलो गाईस आता जाऊ आपण चिंबऱ्या बघत बघत दिसत झालो गाईस. जाता आता तसंच पाहून चिंबऱ्या बांधून घेतल्या. तिकडे दुसरे झाले उठवासाठी, लगेच वर्षे उठवायचं ते झाले ना, त्याच्यामुळं ते दोनच होत्या तिकडे समोरला. आता इकडे जाऊ आपण वर्षे तसं बांधते पाहू बघा म्हणजे वरे वरते मोबाईल हातात तसंच असे दिसतंय तुम्हाला. बटवा घेतलं त्याने त्याने ठेवासाठी. चला गाईस बांधतो. गाईज आता मी इथं उघडीचं बोलवलं ना, इथं चिंबोरी बसली. हे बघ कंप्लीट दिसते बघा मधील, मस्त आहे ती पण. हे बघ ती बी समोर कोपऱ्याला इकडे बघ, थांब दाखवतोय. हे बघ इथं इथं ते इथं आहे बघ, करलं आहे बघ कोपऱ्याला एकदम चालली इथं आहे. बोलू ना वर्षी हो आता लगेच. हे बघ वर्षी उठवते पाहून. हे बघ ही आई झुली काहीच काही चुंबूर आहे ही. हे बघा इथं ढांगे असला आहे बघ त्याच्यात. हे बघा दिसता थोडा हलतंय बाबा, जाम झूम झालाय तर. हे बघा कसला आहे गाईस, कडक बसलाय कडक चाललेला तो एकदम फारून आहे बघा, कडक चुंबरे आहे.
चाललेलं काय तो
हे इथे नाही बांधल्या अर्ध्या, हे ट्रे अर्धा खाली झाला बघा, कडक चाललेला इकडे कुठे बोलाय पण तो तुम्ही इथनं चाललेलो वाटतं, इथनं बाहेर चाललेला तो.
शे डोकं नाही आणले.
गाईस हे बघा नेक्स्ट आली. हे बघ चुंबरे आहेत.
हे बघ दिसतं ना ते लांबचं दिसतं का मला नाही माहीत. आहेत किती आहेत? दोन आहेत, तीन आहेत, तीन. हे बघ तीन आहेत. पलटी गेल्यावर दिसते मग. हे बघ तीन आहेत. इथे काय इथे झाल्या तीन. मस्त आहेत. चिंबोरे. चलो काही तर इथे जाऊ पुढं. गाईज त्याच्यात तिसरी झाली वरची. अजून आहेत दोन, दोन आहेत. दिसतं काही तुम्हाला? दोन आहेत. एक एक बारीक आहे आणि एक मोठे. ती सुकला आहे का खड्डा हेच करायला बिलं होती, सुकला आहे तर काय करायचं आता? इकडं पाणी हे भेटलं चिंबोरे. वारा बघू शकता. आवाज येते की नाही माहिती नाही, वाऱ्याचा आवाज येत असेल तर मला पण माहिती नाही आवाज येते का. मोबाईलमध्ये आवाज येतच. आला बघा आवाज, वाऱ्याचा आवाज लगे घर घर असं कसं. तिला घे, तिला घे, टाक तिला आणि बांच बांच होते. आई जी लाशी वाटतं झाली पण म्हणलं तिकडं आहे तिथं रशीची किती वाटत होतं, पण इथं आहेत का बघू. काहीच आहेत, काहीच पाला चाललेली काय उत यावाला चाललेली, काय समजा यावाला चाललेली वाटतं ना. पण हे बघा कंप्लीट आलो आम्ही. हे बघा चिंबोरी पुढे आहे पण. गाईज तुम्हाला सगळे व्हिडिओ आवडले असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आवाचा म्हणजे हवाचा असा आवाज येत असेल घर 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 तरी तर सॉरी गाईज. इथं वारा पक्का आला आहे आता, परत हा वारा पक्का आला आहे. तर चला गाईज जाऊ आता, बाद झाले व्हिडिओ सगळे झाले उठवले आहेत आपण. तर कुठेतरी नवीन व्हिडिओमध्ये भेटूच लवकरच.